आपण सगळे इकडे पाहुणे आहोत, एकदम शांतपणे, कोणी काय करायचं नाही. हे आपल्या राज्यात पाहुणे आहेत, आपण आदर करायचा सगळ्यांचा. चड्डा साहेब, मीरा भाईंदर शहरामध्ये तुमचं स्वागत आहे. व्यवसाय करा, मोठे व्हा. ते करत असताना आमची स्थानिक भाषा, स्थानिक संस्कृती तुम्ही शिकून घ्या, समजून घ्या. आम्हाला रिस्पेक्ट द्या, एवढंच म्हणणं आहे. कालचा जो अनुभव आला तो अत्यंत वाईट होता आणि कुठेतरी आमच्या भावना दुखावणारा होता. ते अंडरस्टँड, समजून घ्या. कुठे आमचं सेंटिमेंट्स हर्ट होता कामा नये.
तो सर आपको भी माफी मांगी है सर.
तुम्ही माफी मागून चालणार नाही. याच्यानंतर बदल झाला पाहिजे ना. तुमच्या काउंटरमध्ये आज मी फिरून गेलो, मी आज इथे एक तास आहे, प्रत्येक काउंटरशी मी बोलतोय मराठीमध्ये, मला मराठीमध्ये रिस्पॉन्स मिळत नाही. लोक दुर्लक्ष करतात की हा इथल्या गावातलाच नाही, कोणतरी कबूतर आलं आणि चिवचिव करून गेलं. हे असं ॲटिट्यूड चालणार नाही, चुकीचं ॲटिट्यूड आहे. तुमच्या फर्स्ट फ्लोअरला फक्त एकच माणूस आहे ज्याला मराठी येतं, मी सांगू शकतो. पब्लिक रिलेशन PRO जो असतो ना, लोकांशी फेस करणार, लोकांशी बोलणारा, तो मराठी बोलणारा हवा.
हाँ
आडनावाचा मराठी नसेल चालेल आम्हाला, चड्डा साहेब आडनाव पण चालेल, पण तुम्ही मराठीमध्ये संवाद साधला.
नाही, माझं नाव अपर्णा अमित पेंडक आहे. मी महाराष्ट्राची.
हो, बरोबर आहे, पण इतर जरी आडनावं असतील तरी त्याने ह्या मातीत जेव्हा तो उदरनिर्वाह करतो ना, त्याने भाषा समोरच्याची ऐकून घ्यायची त्याची हिंमत पाहिजे, लायकी पाहिजे त्याची. नाही तर इथे रोजगार घ्यायचा आणि मग अरेरावी करायची, बुकिंग करना है तो हिंदी में बात करो, मग ते आपण मग.
पण आता आम्ही मराठी पण ठेवतोय, कारण
ती कोण व्यक्ती ज्याला माज आहे एवढा, आणि ती व्यक्ती पुन्हा मीरा भाईंदर किंवा महाराष्ट्रात दिसता कामा नये. त्याने गावी जावं, मी तिकिटाचे पैसे देईन त्याला.
आम्ही काढून टाकू साहेब. आम्ही त्यांना काढून टाकू साहेब. पण कसं
नाही, मला ते काढून टाकलं हे लेखी पाहिजे. आणि शेवटी त्यांनी काही चुका केल्या तर शेवटी जबाबदारी मॅनेजमेंटची आहे किंवा मालकांची आहे, त्याला ते काय कारवाई केली तेवढं जरासं तुम्ही मला करून द्या, तेवढ्याकरताच मी आज आलो.
मैं गलत है क्या?
नाही, मी तुमचं ऐकायला आलो ना.
इनको गलती लगी, मैं इनसे फिर माफी मांग रहा हूँ दोबारा. मैंने कहा बेटा तुझे भी माफी मांग रहा हूँ जरा देखिए सर.
तुमचं पूर्ण नाव काय आहे?
दीपक चड्ढा, दीपक कुमार चड्ढा,
दीपक दीपक कुमार चड्डा. तुम्ही कुठून फ्रॉम?
दिल्ली से.
पण महाराष्ट्र राज्यामध्ये आहोत. महाराष्ट्राची अधिकृत भाषा मराठी आहे. हे राज्य मराठी आहे. राज्य मराठी माणसाचं आहे. आपला ग्राहक मराठी आहे, स्थानिक भूमिपुत्र आहे. आपल्याला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे, ज्यावेळी आपल्याकडे एक स्थानिक ग्राहक येतो, ग्राहक ज्यावेळी अट्टास करतो की माझ्या भाषेत मला सुविधा मिळाली पाहिजे, तुमचं काम आहे की दिली पाहिजे.
अब बोल तो रहा हूँ सर, उसी के लिए माफी मांग रहा हूँ ना मैं, वही गलती हुई है, हमें पहली बार तजुर्बा है इस चीज
आज किती ऐका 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 ना, माफी मागू नका तुम्ही. आपण बदल करूया, बदल घडवला पाहिजे.
सुधारणा पाहिजे, माफी नको.
आम्हाला माफी नको, आम्हाला बदल पाहिजे.
का. कुछ समय दीजिए समझाने के लिए सर.
आम्हाला ऐका ना, ऐकून घ्या. आता हे जे तुमच्याकडे आलेले वाढदिवस साजरा करायला, यांचं वय काय असेल?
हाँ जी,
यांचं वय काय असेल?
उम्र कितना हुई इन लोग का उम्र?
हे सगळे 55-60च्या वरचे सगळे आहेत,
सीनियर सिनियर सिटीजन, बरोबर, ज्येष्ठ नागरिकच.
हा, सगळे सगळे सगळे
Almost senior citizen.
ज्येष्ठ नागरिक त्यांच्यामध्ये हे एक तरुण त्यांचा वाढदिवस साजरा करायला आले.
11 जण आहेत.
आपलं काय कर्तव्य आहे? आपल्या आईप्रमाणे ते आहे. आपलं पहिलं त्यांचं पहिलं तुम्हाला ऐकून घेतलं पाहिजे. तुमचा जो स्टाफ आहे त्या स्टाफने जर व्यवस्थित त्यांना जर वागणूक दिली असती तर आज आम्ही इथे आलो असतो का? काय केलं पाहिजे होतं तुम्ही? तुम्ही मालक आहात, तुम्ही इकडचे ओनर आहात, तुम्ही त्यांच्याशी माफी मागितली, आम्ही व्हिडिओमध्ये बघितलं, सगळं काही झालं, परंतु त्यांना जी वागणूक दिली ती कशा पद्धतीने तुम्ही दिली? आज आईच्या वयाचे ते आहेत, आज ते पुन्हा आले तिथे. कशाला आलेत? का तर आमच्या मातृभाषेला नख लावलात म्हणून ते लोक आले. लक्षात आलं का? या महाराष्ट्र आहे, इथे आपल्याला मराठी बोलता जरी नाही आली ना तर त्या भाषेचा रिस्पेक्ट केला पाहिजे आपण. आज मी पंजाबला गेलो तर मी पंजाबी भाषेचा रिस्पेक्ट करणार, मी गुजरातला गेलो मी गुजराती भाषेचा रिस्पेक्ट करणार. आपण काय करतोय? तुम्ही पहिलं तुमचा स्टाफ आहे ना, 80% स्टाफ बदला. तुम्हाला एक रिक्वेस्ट असेल, स्टाफ स्थानिक स्टाफ
कल दे दीजिए, मैं अभी बदल दूंगा।
सर पण मला तेच बोलले की त्यांचा जेवढा पण स्टाफ आहे ना, आपला मराठीच असला पाहिजे आणि ते स्वतः शिकतात ते.
महाराष्ट्रात आले पाहुणे म्हणून आम्ही त्यांचा आदरच करतो, त्याच्याबद्दल वाद नाही.
हां. नाही, बरोबर आहे. हां, हां, हां.
त्यांनी इथे व्यवसाय करावा, मोठे व्हावा, हा त्यांचा अधिकार आहे.
नाही, बरोबर आहे.
त्या अधिकाराशी आम्ही काय तडजोड करत नाही.
नाही, नाही, नाही.
परंतु येणारा ग्राहक आहे, त्या ग्राहकाची भाषा काय?
हां, बरोबर.
मराठी आहे.
हां.
तुम्ही जर त्याला म्हणाल की इथे हिंदीत चालेल, हम लोग को समझ में नहीं आता, तरी अरेरावी झाली.
हं, हं, हं. हां.
क्या? तर मी बोलली, तुला मराठी समजत नाहीये का?
हां.
तो बोलतो, मुझे मराठी आती नाहीये, हिंदी में बोलो.
हां.
तर मी म्हटलं, मला हिंदी येत नाही, चल तुला एक ऑप्शन देते, मी मराठीमध्ये बोलते, तू हिंदीत बोल.
अच्छा. हां.
देखो, मुझे हिंदी आता है, मुझे मराठी समझ में नहीं आता है, इधर अभी बहुत क्राउड है, आप एक काम करो, साइड में खड़े रहो.
हां.
तर मी बोलली, इकडे कोणीच तुमच्याकडे मराठी नाहीये का?
हं, हं, हं.
तेव्हा तो बोलला, एकच माणूस मराठी आहे, तो वरती आहे, त्याला आता वेळ नाहीये, क्राऊड आहे, तो खाली येणार नाही.
बरोबर. बरोबर.
म्हणजे करणार आहे की नाही? म्हणजे तुम्ही हिंदीत बोला तर मी बुकिंग करीन.
तो जर बोलला असता, ताई 2 मिनिटं द्या, वाली गोष्ट असते ना.
हा माज झाला.
पण ज्यावेळी मुरवरीची भाषा होते त्यावेळी मन दुखले जातात. आता हे काय यंग आहेत का? नाही. यांचं हे वय आहे का इथे येणं? नाही. परंतु त्यांची मनं दुखलेली आहे. पैसा दिला त्यांनी, इथे खाऊन सुद्धा गेले, एन्जॉय सुद्धा केलं, परंतु त्यांना रिस्पेक्ट दिला नाही.
मनामध्ये राहिलं ना ते.
ग्राहकाला रिस्पेक्ट दिला पाहिजे. ग्राहक कोण असतो? आपण देव समजतो ग्राहकाला. भारतीय संस्कृतीमध्ये आपण ग्राहकाला देव समजतो. आणि जर तुम्ही त्याला रिस्पेक्ट दिलात नाही तर काय होणार? तुम्ही मालक म्हणून ठीक आहे, हजार वेळा माफी मागाल तुम्ही, परंतु जोपर्यंत तुमच्यात बदल घडणार नाही तोपर्यंत ह्या घटना होणार.
आली म्हणून.
ये लड़का था, ये था, ये जो अभी आया
हा हा तो बघा, एकदा चेक करा.
बोलत आहे.
हो.
कल की गलती से हमें जो सबक मिला है, जो है, मैंने कहा मैं करूंगा बेटा, और जो कस्टमर आ रहा है उसको हाथ जोड़ के कह रहा हूँ जी मैं आपको नहीं दे पाऊंगा। क्यों? मैंने कहा 1-1.5 घंटा लगेगा, जिसको खड़े होना खड़ा।
आमचं मन एवढं मोठं आहे ना, मला एक काळजी तुमचा धंदा डिस्टर्ब होऊ नये म्हणून मी तुम्हाला बोललो इथे बोलायचं नाही, आपण वर जाऊया.
वो आपका सर बड़ा ऑपरेशन ही है जो महाराष्ट्र के लोग कोऑपरेट करते हैं, बाहर के लोगों को बिठाते हैं. महाराष्ट्र में अगर मातृभाषा माँ है हमारी मराठी, तो
आता पंजाबी आहे. त्या हिंदीने तुमची भाषा पण संपवली, तुम्हाला माहिती आहे का? पंजाबी पण संपवली, ब्रज संपवली, अवधी संपवली, हरियाणवी संपवली, मारवाडी संपवली, मेवाडी संपवली, मैथिली संपवली.
अब बचपन से हिंदी बोलते आ रहे हैं।
काय सांगू तुम्हाला.
सीरियल फिल्मों में।
हिंदी.
मेरे को मराठी भाषा से कोई प्रॉब्लम नहीं है. मैं कभी उसका अपमान नहीं करता था, ना करूंगा, ना करता हूँ. एंड महाराष्ट्र का मैं मराठी सीखूंगा, मेरे को कोई प्रॉब्लम नहीं. इनफैक्ट सीखने के लिए हमने ट्यूटर भी ढूंढ लिया, ढूंढ रहे हैं. जितनी जल्दी वो हमें मिलेगा हम सीखना शुरू कर रहे हैं. कल जो भी हुआ उसके लिए मैं सॉरी बोलता हूँ. महाराष्ट्र, जय मराठी.
मी एक पोस्ट टाकली होती फेसबुकवर. चड्डास या हॉटेलमध्ये मी काल माझ्या काही मैत्रिणींसोबत इकडे आली आणि इथे माझ्या भाषेच्या विरुद्ध काहीतरी गैर आम्हाला ऐकायला मिळालं. त्यावरनं मी FBवर हे सगळं टाकलं होतं. आज मी तिथे आली आहे. त्यांनी म्हणजे त्या ज्यांनी आमचा अपमान केला, आमच्या भाषेचा आणि माझा, जीवांश चड्डा म्हणून, त्यांनी माफी मागितलेली आहे आणि इथेच मी हे प्रकरण आता संपवलेलं आहे. पण मी असं हे करते आहे यांच्याकडनं का पुढे माझ्या भाषेची आणि माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांचा असा अपमान परत या हॉटेलमध्ये झाला नाही पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे यांच्या. जय मराठी, जय महाराष्ट्र.
सध्या आम्ही मीरा भाईंदर मध्ये आहोत. मीरा भाईंदरचे चड्डास म्हणून हॉटेल आहे. खूप छान सजावट आहे, जेवणही चांगलं मिळतं असं ऐकलेलं आहे. परंतु सेवा स्थानिकांचा आदर करणारी असावी, स्थानिक भाषेमध्ये मिळावी असा हा मराठी एकीकरण समितीचा नेहमीच आग्रह असतो. काल वैशालीताईंनी ती पोस्ट टाकली की त्यांना असा असा इथे अनुभव आलेला आहे आणि मराठी भाषेचा आणि महाराष्ट्राचा कुठे अपमान झाला. आणि आज त्यांनी त्यांना सांगितलेलं की आम्ही मराठी एकीकरण समिती एकत्रितपणे उद्या तुम्हाला भेट द्यायला येऊ. त्याप्रमाणे त्यांचा शब्द तो मान राखून आम्ही आज ते भेटायला आलो आहोत. सोबत त्यांच्या काल ज्या भगिनी होत्या त्याही इथे उपस्थित आहेत. स्वतः हॉटेलचे मालक दीपक चड्डाजी, त्यांचा मुलगा जीवांश आहेत, आमच्या चड्डा वहिनीसोबत आहेत. आणि यांच्या समोर आज आम्ही त्यांना त्या बाबतीत समज दिलेली आहे की आम्ही महाराष्ट्रीयन मराठी माणूस मनाने खूप मोठं मन ठेवतो आम्ही, पण आमच्या भाषेचा अपमान होता कामा नये, मराठी माणसाचा अपमान होता कामा नये. मराठी माणसाचा आदर झाला पाहिजे, मराठी भाषेचा आदर झाला पाहिजे. तुम्ही व्यावसायिक म्हणून काम करा, तुम्ही ते स्थायिक व्हा, आमचं काही त्याबद्दल वाद नाहीये, म्हणणं नाहीये, पण इथल्या ग्राहकाला सेवा देताना तुम्ही मराठी भाषेमध्येच ती सेवा द्या. ती गरज आहे आमच्या मातीची, आमच्या काळाची आणि पूर्ण जगामध्ये हा नियम लागू आहे. जर तुम्ही मराठी भाषेत सेवा देणार नसाल तर मराठी एकीकरण समितीला तुमच्या विरोधामध्ये काहीतरी पावलं उचलावी लागतील. त्यांना आमच्या विषयाचं गांभीर्य समजलेलं आहे, आमची संवेदना समजलेली आहे आणि यापुढे आम्ही कायमचे महाराष्ट्रामध्येच व्यवसाय करणार आहोत. तेव्हा महाराष्ट्रीय माणसाचा आम्ही आदर करू.
येथील स्थानिक माणसाला आम्ही मराठी भाषेत सेवा देऊ. त्याच्याकरता आम्ही आमच्या हॉटेलचा स्टाफ बदलतो, आमच्या हॉटेलमध्ये नवीन मराठी माणसं आम्ही नियुक्त करतो. प्रयत्न करू की आम्ही आमच्या हॉटेलचा जास्तीत जास्त जो नोकर वर्ग आहे, साधारणतः 80% हा मराठी माणसाचा असेल. त्याच्याकरता त्यांनी आवाहन केलेलं आहे की महाराष्ट्रातील कुठल्याही मराठी माणसाला जर नोकरी करायची असेल तर त्यांनी आम्हाला इथे येऊन आमच्या हॉटेलमध्ये संपर्क साधावा. ते नोकरी देण्याकरता तयार आहेत आणि जो स्टाफ इथे आहे ज्याला मराठी येत नाही त्यांना ते शिकवण्याकरता पण तयार आहेत. त्याकरता त्यांनी शिकवण्याकरता मुद्दाम अपर्णाताईंना इथे नियुक्त केलेला आहे. त्याच्याबरोबर आणखीन एक स्टाफ इथे आहे जो यांना मराठी आम्ही यांना शिकवू अशी त्यांनी जबाबदारी घेतलेली आहे. अशा प्रकारे जर कुठल्याही परप्रांत येथे येऊन जर त्याच्या रोजगाराकरता, उदरनिर्वाहाकरता जर मराठी भाषेमध्ये इथे येऊन राहत असेल, आम्हाला सेवा देत असेल, तर आमची का मराठी माणसं त्याला काही हरकत नाही, काही विरोध नाहीये. याची जाणीव संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व परप्रांतांनी ठेवली पाहिजे. असा जर हिंदी भाषेचा जर उद्दामपणा असेल तर त्याला दरवेळेला मराठी एकीकरण समिती धडा शिकवेल असं आम्ही या व्हिडिओसमोर निक्षून सांगतो. वैशालीताईंचं समाधान झालेलं आहे, त्यांच्यासोबत आलेल्या सर्व ताईंचं समाधान झालेलं आहे असं मी गृहीत धरतो. आणि या घटनेचा इतर कुठल्याही असामाजिक तत्वांनी फायदा घेऊ नये अशी आग्रहाची या व्हिडिओमधून मी मागणी करतो आहे की ते व्यक्ती बाहेरनं आलेली आहे, ती व्यवसाय करण्याकरता त्यांना व्यवसाय करू द्या. आमचा कोणाच्या व्यवसायाला विरोध नाहीये. आमचा आमच्या भाषेचा आग्रह आहे आणि तो स्वाभिमान आम्ही सोडणार नाही एवढंच सांगतो आणि रजा घेतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
जय मराठी.
मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी, मी मराठी, मी मराठी, मराठी, मी मराठी.